मंडळी, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे महाराष्ट्राची हास्य जत्रेमध्ये. आपल्या समोर येत आहे महाराष्ट्राचे हास्य सम्राट समीरचौघुले आणि Gaurav more.
टिंग टोंग टिंग टोंग
पोरगी, तू काय करते? बघू. बापरे, हे तर झाडाचं पान दिसत आहे. अरे, कोण येते? तू एवढी टेन्शन काय आहे? कोण येते?
टिंग टोंग.
कोण आहे? तू कोण आहे? हे काय?
नमस्ते.
हे नमस्ते का?
<laughs>
तू तू क- कशासाठी आला इकडे?
साहित्य समज करायला.
हा, तुला वाचता येतं का?
हा. गरम
मग मग तुझा फेवरेट पोज काय आहे?
गरम
हे काय आहे? हे काय आहे? सॅल्यूट.
हा.
हा, चला आता मी आता तुम तुमचं नॉलेज टेस्ट करूया. टेस्ट. चला, हे पेपर आहे आणि एक पेन्सिल. चला, इथं बस.
बाबा.
आधी इंग्लिश आणि हिंदी. अंगुली, अंगूर, अंगूर आणि एक कविता.
ओके.
Gaurav more काय छान बसले हो.
नमस्ते नमस्ते. <laughs> डी ओ
बघू बघूया. एन
अंगोर मर पारा टाळा.
एन एन अंगूर, अंगूर, अंगूर आणि
मला रीड नाही करते.
अंगूर, तो अंगूर लिहिलंय, अंगूर, अंगूर.
तुला काय रीड करायचं? काय रीड करायचं? आ
आता कविता वाचूया. उठला, चहा सांडला, ब्रेकफास्ट पडला, मित्र आले, मित्राने मारलं मारलं मला आणि मी समीर चौकुल्याकडे आला.
टा टा
मला सर समीर चौकुले आहे का? आणि तुम्हाला आन्सर विचार.
दे.
डी
आज वड आहे का? आज वड आहे का वड? आता पड पड विचार.
डी
अं, एक मिनिट, मी कुठं जाऊ का?
मी त्याच्या पीछे मी त्याच्या पीछे घेते, बघते त्याला.
तू काय करते? तू काय करते? तू काय करते?
झालं.
उशी कुठे? उशी मस्त उशी आहे, मस्त उशी. आणि काय?